हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवाराच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आई लक्ष्मी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, शांती, समाधान आई लक्ष्मी आणो, हीच आई लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि सुरुवात करते आजच्या आपल्या एका व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ गुरुवार स्पेशल व्हिडिओ असणार आहे. तर गुरुवार स्पेशल म्हणजे आज आता गुरुवार मार्गशीर्ष महिन्याचा सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवाराची आज मला पूजा करायची आहे महालक्ष्मीची आणि कथा वगैरे वाचायची आहे. उपवास केलेला आहे आणि छानशी रेडीसुद्धा झालेली आहे पूजा करण्यासाठी. तर सकाळपासूनच मस्तपैकी आंघोळ वगैरे करून रेडी झाली आणि त्यानंतर मग देवघर वगैरे सगळं क्लीन केलं. नंतर बाहेरचं सगळं क्लीन केलं आणि बाहेरचा उंबरा वगैरे पुसून हळदीचं लेपन वगैरे झालेलं आहे उंबऱ्याला, देवपूजासुद्धा झालेली आहे आणि आता करायची आहे पूजेची तयारी. तर सगळं सामान काढून ठेवलेलं आहे, आता फक्त पूजा मांडायची आहे. सगळं आवरून वगैरे झालेलं आहे आणि आता पूजा करते. तर चला तर मग कनेक्ट राहा तुम्ही व्हिडिओला. वीरा आलंय आणि आमच्या हाय करा वीरा, हॅलो. आणि वीरा बघा तुम्हाला हाय करतोय. चला तर मग आता मी पूजा करते आणि पूजा कशी करते ते सुद्धा बघा. तर लक्ष्मीचं जे मी श्रीयंत्र आणलेलं होतं ते सुद्धा मला स्थापना करायची आहे, पण ते मी संध्याकाळी स्थापन करणार आहे, कारण संध्याकाळी लक्ष्मी घरात येते, त्याच्यामुळे तिने सांजेच्या वेळेस ते करणं अतिशय जास्त शुभ आणि फलदायी असतं, त्याच्यामुळे मग मी संध्याकाळीच करणार आहे ते. तर आता करते मी आधी लक्ष्मीची पूजा, पाठ मांडते आणि कथा वाचते, पोथी वाचून घेते आणि नंतर संध्याकाळी मग करणार आहे श्रीयंत्राची स्थापना. तर चला तर मग सुरुवात करते आता व्हिडिओला.
आता ना सकाळचे 10:30 वाजले, तर म्हटलं चला सगळंच माझं आवरून झालेलं होतं. सकाळीच मी देवपूजा वगैरे करून घेतली, रांगोळी, हळदीचं लेपन उंबऱ्याला केलं आणि म्हटलं चला आता मग पूजेची तयारी करते. तर सर्वात आधी ना जागा स्वच्छ पुसून घेतली, तिच्यावर मस्तपैकी स्वस्तिक काढली, स्वस्तिकला हळदी कुंकूची पूजा करून घेतली. त्यानंतर मग आहे ना पाट मांडते आता. तर पाट ना मी देवाऱ्याच्या हाईटला मॅच होईल असं मांडते, म्हणजे कसं छान दिसतं ते. तर आता इथे मस्त पिवळं वस्त्र अंथरलेलं आहे, त्याच्यावर लाल अंथरलं. पिवळा आणि लाल रंग शुभ मानला जातो पूजेमध्ये, म्हणून त्या कपड्यांचा आपण आवर्जून उपयोग करायचा असतो. तर पूजेला सुरुवात करण्याआधी सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, दिव्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायचा, दिव्याला नमस्कार करायचा. त्यानंतर मग आता आपल्याला कलश मांडायचा आहे. तर इथे आपल्याला लक्ष्मी मातेचा कलश भरायचा आहे, त्याच्यामुळे इथे अष्टदल कमल काढून घेतलं मी पिवळ्या अक्षतांनी. तर आपण पांढऱ्यासुद्धा अक्षता वापरू शकतो, पण पिवळ्या अक्षता ज्या असतात त्याच्यामध्ये ऊर्जा संचयित जी शक्ती असते वातावरणातली पॉझिटिव्ह एनर्जी, ती संचयित करण्याची शक्ती असते. त्याच्यामुळे मग मी इथे पिवळ्या अक्षता वापरलेल्या आहे. आणि नंतर मग कलशाला छान अशी कुंकवाने स्वस्तिक काढून घेते आणि कुंकवाचे बोटं उमटवून घेते. तर छान असा माझा कलशसुद्धा इथे रेडी. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, फूल अक्षता वाहून घ्यायची आहे आणि कलशाची पूजा करून घ्यायची पाण्याची. त्यानंतर कलशामध्ये जे पानं आपण ठेवणार असतो ना, तर ते ह्या लक्ष्मीच्या उपवासासाठी 5 फळांची पानं लागतात. तर मग 5 फळांची पानंसुद्धा आणलेली होती. तर जर नसतील तर विड्याची पानंसुद्धा, आंब्याची पानंसुद्धा तुम्ही घालू शकतात कलशात. तर आता वस्त्र लावून घेते कलशाला. तर खूप छान असं वस्त्र आहे बघा, मी आता तुम्हाला ओपन करून दाखवले बाहेर काढून. तर खूप छान फ्रेश कलर आहे, रेड कलर आणि ग्रीन, आणि लाल कलर हा अंबाबाईचा महालक्ष्मीचा अत्यंत प्रिय कलर आहे, त्याच्यामुळे मग मी लाल कलरचंच वस्त्र घेतलं. ऑलरेडी येल्लो कलरचं वस्त्र होतं माझ्याकडे, पण ते ह्या कलशाला छोटं होत होतं, म्हणून मग मी हे वस्त्र घेतलं. तर आता छान असं कलशाला वस्त्र घालून बघा, खूप छान असं रूप आलेलं आहे. आणि आता सगळे दागिने घालून घेते. तर भरपूर असे दागिने सुद्धा आहेत माझ्याकडे, पण म्हटलं एवढे सर्व नको घालायला, तर वेगवेगळे प्रत्येक गुरुवारी आपण घालूया असं म्हणून मग आता मी थोडे घातले. नंतर बाकीचे जे आहेत दागिने देवीचे, तर ते नंतरच्या गुरुवारी असं थोडंसं वेगळं वेगळं जर घातलं ना तर आपल्याला पण दिसायला छान दिसतं. आणि काहीतरी वेगळं पूजा मांडण्याचा आपण प्रयत्न केला ना तर खूप छान अशी पूजासुद्धा होते आणि आपल्याला प्रसन्न वाटतं. तर बघा आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित असं घालून घेते मी देवी आईला. आणि हे जो हा हार आहे ना तो लक्ष्मी हार आहे. तर हा लक्ष्मी हार स्पेशली मी गुरुवारच्या पूजेसाठीच घेतलेला होता. तर लक्ष्मी हार आणि जो एक सरी मण्यांचा हार असतो तो सुद्धा जोंधळी हार म्हणतात त्याला, तो सुद्धा आहे. तर आज असा साज आपल्या देवीला करायचा आहे आज आपल्याला. आणि असं जर आपण केलं ना, मनापासून जर भक्तिभावाने कोणती पूजा केली तर खरंच खूप फलदायी होते ती पूजा. तर आता सगळे दागिने वगैरे घालून घेतलेले आहेत मी आणि मेन म्हणजे असतो तो मंगळसूत्राचा मान, तर मंगळसूत्रसुद्धा घालून घेतलं इथे. आणि आता पानं वगैरे व्यवस्थित ठेवून आता आपल्याला ह्या कलशावर नारळ ठेवायचा आहे. तर नारळाला छान अशी स्वस्तिक काढून घ्यायची कुंकवाने, कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आणि ही अशी स्वस्तिक काढायची पद्धत बरोबर आहे. तर आपण भरपूर साऱ्या पद्धतीने स्वस्तिक काढतो, पण ह्या पद्धतीने स्वस्तिक काढणं म्हणजे फलदायी असतं, शुभ असतं, त्याचा अर्थ पूर्ण होतो स्वस्तिकचा असं म्हणतात. तर आता कलशावर स्वस्तिक काढून झालेली आणि कलशाला आता मुखवटा लावून घेते. तर जे माझ्याकडे आपलं हे असतं ना, सूत्र असतं ना, त्या रक्षासूत्राच्या दोऱ्यानेच मी कलशाला नारळाला मुखवटा बांधलेला आहे. आणि बघा खूप सुंदर असं देवी आईचं स्वरूप इथे प्राप्त झालेलं आणि किती छान प्रसन्न वाटतंय, बघू शकता तुम्ही. तर आता जो माझ्याकडे शुक्रवारी मी वैभव लक्ष्मीचा सुद्धा उपवास करत होती, मग तेव्हा मी ना एक वैभव लक्ष्मीचा फोटो आणला होता. म्हटलं चला मग तो फोटोसुद्धा आहे तर तो सुद्धा ठेवूया. तर खाली अष्टदल कमल काढून देवी आईचा फोटो ठेवला, त्याच्यावर काल जी मी कवड्यांची माळ आणली होती ना ती सुद्धा ठेवली. तर म्हटलं आज गुरुवार आहे आणि खूप चांगला वार आहे देवी आईचा, तर आज कवड्यांची माळ घालून स्थापना करूया, कवड्यांची माळ सुद्धा घालूया म्हटलं. तर आता गजलक्ष्मी होत्या माझ्याकडे, तर गजलक्ष्मी सुद्धा मला मम्मीनेच आणलाय, माझ्या आईने. तर ते अक्कलकोटवरून आणलेले आहे स्वामींच्या मठातून. तर ह्या गजलक्ष्मी खूप छान आणि भरीव आहे, खूप जड आहेत, पितळी गजलक्ष्मी आहेत त्या. तर ही गजलक्ष्मीची सुद्धा स्थापना केली पूजेत. नंतर शंखघंटा वगैरे ठेवलं आणि आता पूजेला सुरुवात केली. तर सर्वात आधी पूजेला सुरुवात करताना काय करायचं, स्वतःच्या कपाळीला हळदी कुंकू लावायचा आणि 3 वेळेस आचमन करायचं. 3 वेळेस आचमन केल्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करायची असते. तर आता इथे सर्वात आधी मी गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेते. सर्व पूजेचा मान आधी आपण गणपती बाप्पांना देत असतो पूजेत. तर मग आता बाप्पांचा अभिषेक करून घेते पंचामृत आणि पाण्याने. सर्वात आधी तर अभिषेक पाण्यापासून करतात, पाण्याने, नंतर मग पंचामृत किंवा दूध आणि नंतर मग परत पाणी. तर अशा पद्धतीने बाप्पांचा अभिषेक झाला आहे. आणि आता विड्याचं पान ठेवून घेतलं, विड्याच्या पानावर अक्षदा ठेवून बाप्पांची स्थापना केलेली आहे. तर गणपती अथर्वशीर्ष जर येत असेल तर तुम्ही ते सुद्धा अभिषेक करताना म्हणू शकतात किंवा मग ओम गं गणपती मंत्राचा जपसुद्धा करू शकतात. तर बाप्पांची स्थापना झाली आणि गजरा लावायचं राहिलं होतं आईला, तर देवी आईला गजरा लावून घेतला आणि होडणी टाकली. तर बघा खूप सुंदर दिसते ना देवी आई, कशी दिसते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा आता धूप दीपाचं सगळं ओवाळून घेतलं आपण जिथे जे जे स्थापना केलेलं होतं. आणि आता श्रीयंत्राचा अभिषेक करणार आहे. तर हे श्रीयंत्र आधीचं होतं माझं, छोटं श्रीयंत्र होतं, जे जमिनीवर ठेवतात ते श्रीयंत्र होतं माझ्याकडे. तर मला म्हटलं जे आपलं प्रॉपर श्रीयंत्र असतं ना त्याची स्थापना करायची होती. तर म्हटलं चला आता हे आहे तर याचंच आपण अभिषेक करूया आणि जे श्रीयंत्र मी काल आणलेलं आहे त्याचं मी संध्याकाळी स्थापना करणार आहे. संध्याकाळी कारण तिन्ही सांजेच्या वेळेस जेव्हा आपल्या घरात लक्ष्मी येते ना तेव्हा त्याची स्थापना करणं खूप चांगलं असतं, त्याच्यामुळे मग मी संध्याकाळी स्थापना करणार आहे. तर तो व्लॉगसुद्धा येणार आहे, त्याचासुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्की बघा तोसुद्धा.
आता श्रीयंत्राची स्थापना झाली आहे. श्रीयंत्राचा अभिषेक करताना आपल्याला लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. ओम कमल कमल मयम प्रसिद्ध प्रसिद्ध स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे किंवा जो लक्ष्मी मंत्र तुम्हाला येत असेल तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर मग आता आपल्याला सगळं या सगळ्या जे आपल्या मांडलेली आपण पूजा कवड्या त्यासुद्धा मी ठेवलेल्या होत्या. ज्या कवड्यासुद्धा लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे म्हणून मग कवड्यांची सुद्धा पूजा करून घ्यायची. सगळ्या देवीच्या फोटोची, गजलक्ष्मीची, शंख, घंटा जे जे आपण पूजेत ठेवले, तर जे जे आपण पूजेत ठेवलेलं आहे ना लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या वस्तू, त्या सगळ्यांची पूजा करून त्यांना गंधअक्षता फूल वाहून त्यांना धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. आणि मस्तपैकी पूजा झाल्यानंतर मग आपल्याला कथा वाचायला सुरुवात करायची. तर कथा वाचताना सुद्धा कथेच्या पुस्तकाची पूजा करून घ्यायची. कथेच्या पुस्तकावर हळदी कुंकू फूल अक्षता व्हायची आहे. आणि जेव्हा आपण ह्या सगळ्यांची पूजा करतो ना तेव्हा आपल्याला लक्ष्मी मंत्राचा, लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. तर ओम श्री महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करत आपल्याला सगळ्या लक्ष्मी मातेच्या ज्या मूर्त्या किंवा ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत त्यांची सगळ्यांची पूजा करून घ्यायची. आणि आता जो मी विडा आणला होता काचबांगडी आणि जे साहित्य होतं ते सुद्धा ठेवलं आहे देवी आईला. आणि आता वाचणार आहे कथा. तर कथा वाचण्याच्या सर्वात आधी तर मी तुम्हाला सांगितलंच की देवी लक्ष्मीच्या पुस्तकाची पूजा करायची, तिथे जे यंत्र दिलेले असतात त्यांचीसुद्धा पूजा करायची आणि आपली जी प्रार्थना असेल ती आपण देवी आईला सांगायची. तर आपण मनोभावे जर पूजा केली, मनोभावे जर आईचा उपवास केला तर नक्कीच आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना आई पूर्ण करते आणि आपल्या जीवनात सुख, शांती, समाधान आणि अखंड लक्ष्मीचा वास आपल्या जीवनात राहतो. तर बघा आता मस्त माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. नैवेद्य दिला मी गणपती बाप्पाला आणि देवी आईला गुळ खोबऱ्याचा नैवेद्याचा जास्त मान असतो आजच्या दिवशी. तर आता इथे कथा वाचायला सुरुवात करते.
त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
तर आता कथा वाचून घेते आणि नंतर मग आता देवी आईची आरती करेल आणि मग माझी छान अशी पूजा इथे संपन्न होईल.
ठेवते.
विद्महे विष्णुपत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. जय महालक्ष्मी माता की जय, गजानन महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. तर बघा खूप छान अशी मस्त पूजा झालेली, खूप छान खुललेलं आहे. आणि बघा आमचा वीरू, अरु दादा, अरु दादा खाली बस.
तर आता आम्ही सगळ्यांनी छान अशी पूजा केली. आज आरव घरीच होता, आरवला बरं नव्हतं म्हणून मग आज घरीच होता आरव. तर मस्तपैकी देवीची पूजा सुद्धा झाली. खूप छान प्रसन्न वातावरण झालेलं आहे घरातलं, मस्त वाटतंय. तर बघा खूप छान अशी पूजा झालेली देवी आईची. आता मस्तपैकी कथा वाचून झालेली, पोथी वगैरे सगळं वाचून झालंय. आणि देवी आईचं स्वरूप बघा खूप खुललेलं आहे, खूप सुंदर असं दिसतंय देवी आई. तर जवळ बघा तुम्ही, खूप छान असं डेकोरेशन आणि जो ड्रेस आणला होता वस्त्र ते सुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. तर छान असं कवड्यांची माळा सुद्धा मी लक्ष्मीच्या फोटोला लावली होती आणि कवड्या सुद्धा इथे स्थापन केल्या. फक्त श्रीयंत्रच मी जे आधीच ठेवलेलं आहे आणि जे स्थापन आणलेलं आहे त्याला स्थापन करायला संध्याकाळी मी करणार आहे. तर बघा खूप सुंदर असं पूजा झालेली, मस्त प्रसन्न वाटतंय वातावरण, खूप छान झालंय घरात, पूर्ण पॉझिटिव्हिटी झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने मस्त पूजा झालेली आणि खूप छान वाटतंय मला. तर हे बघा खूप सुंदर वाटतंय. छान अशी पूजा इथे झालेली माझी. तर पूजा कशी वाटली ते मला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर इथेच मी आता आजच्या व्हिडिओची एंडिंग करते. तर अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल, जुने व्हिडिओ पाहत असाल तरी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.